जो बोलता हू वो करता हू. आमदार अमोल खताळांचा शब्द आणि गुड्डूभाईंचा पाठपुरावा. यंग नॅशनल ग्राउंडचे सुशोभीकरण होणार, तर बहुचर्चित एस टी पी प्लांटची जागा बदलणार आणि नवीन जागा देखील आम्हीच ठरवणार. आमदार अमोल खताळ. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार पेशा, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत म्हणजे आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती बहुचर्चित वादग्रस्त ठरलेल्या एस टी पी प्लांट संदर्भातली. प्रेक्षकांनो, sangamner शहरातील एस टी पी प्लांटची जागा स्थलांतर व्हावा आणि यंग नॅशनल क्रिकेट ग्राउंडचे सुशोभीकरणाचे काम सुरळीत व्हावा यासाठी एस टी पी जागा स्थलांतर कृती समितीचे ॲक्टिव्ह सदस्य मुजम्मिल उर्फ इंजिनियर गुड्डूभाई शेख यांनी सलग पाठपुरावा करून आमदार अमोल खताळ यांच्याकडून आज जनतेला दिलासा दिला आहे. sangamner शहरातील दिल्ली नाका परिसरात सर्व्हिस रोड व नवीन गटारीच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाप्रसंगी इंजिनियर गुड्डू शेख यांनी आमदार अमोल खताळ यांना सांडपाणी जलशुद्धीकरण केंद्राबाबत अर्थातच एस टी पी प्लांट जागा स्थलांतर करण्याबाबत आणि जोर्वे नाका परिसरातील मुलांच्या खेळण्यासाठी असलेले एकमेव यंग नॅशनल ग्राउंड याचे सुशोभीकरण करून नागरिकांना न्याय व दिलासा मिळवून देण्याबाबत चर्चा केली आहे. विशेष म्हणजे sangamner शहरातील बहुचर्चित एस टी पी प्लांट जागा स्थलांतर कृती समितीला आमदार अमोल खताळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी देखील जाहीर पाठिंबा देत या उपोषणात सहभाग नोंदवला होता. त्या अनुषंगाने आमदार अमोल खताळ यांनी देखील एस टी पी जागा स्थलांतर करण्याबाबत तब्बल अठ्ठावन्न दिवसाच्या उपोषणामध्ये आम्ही सातत्याने पाठपुरावा करून त्याला स्थगिती आणण्याची देखील आमदार नसताना मदत केली आहे. त्यामुळे आता आमदार आहे म्हणून देखील त्यांची जागा आम्हीच ठरवणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. आमदार अमोल खताळ यांनी माध्यमांशी संवाद साधताना काय आश्वासन दिले बघा न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
सर, आज ज्या कार्यक्रमात तुम्ही आले त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही एस टी पीचा देखील उल्लेख केला. काय आपण उल्लेख केला आणि त्याला आपण कसं थांबवणार किंवा काय आपला विषय असणार?
नाही, यापूर्वीच आज नाही, माझी भूमिका मी आमदार नसताना सुद्धा एस टी पी प्लांट तिथं होऊ नये यासाठी जर तुम्हाला आठवत असेल तर ज्यावेळेस बहीण आम्ही पहिल्या दिवशी ज्यावेळेस एस टी पी प्लांट हटवचं आंदोलन झालं होतं त्यावेळेस पहिली सही करणारा त्याच्यावरचा मी आहे. त्यामुळे निश्चितच जनतेच्या ज्या भावना आहेत, जिथं क्रीडांगण क्रीडांगणाची जागा आहे तर तिथं जनतेचा विरोध होता, तर आम्ही यापूर्वीच भूमिका घेतली होती. त्यावेळेस तत्कालीन जे आमदार होते व त्यांच्या भगिनी होत्या यांनी एस टी पी प्लांटचं काम सुद्धा तिथं सुरू करण्यासंदर्भात पुढाकार घेतला होता. परंतु महाविकास आघाडीचं सरकार गेलं त्यावेळेसच महायुतीचं सरकार आल्यानंतर आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब जे पालकमंत्री आहेत यांच्या माध्यमातून आम्ही त्या कामाला स्थगिती मिळवली होती. त्यामुळे आज मतासाठी, मताच्या लाचारीसाठी पुन्हा एकदा या भागातील लोकांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर ते निश्चितच हास्यास्पद आहे. कारण श्रीरामजी गणपुले साहेब असेल, जावेद भाई असेल, आम्ही वेळोवेळी प्रयत्न केलाय का तिथं S T P plant, S T plant कोणाच्या हितासाठी चालला होता, ठेकेदार कोण एस टी पी प्लांटचा, याचा शोध घेतला पाहिजे. आणि हा तिथं करण्याबाबतच यांचा आग्रह जास्त होता, परंतु ज्यावेळेस मोठ्या संख्येने विरोध झाला त्यावेळेस त्यांनी तो तात्पुरत्या स्वरूपात थांबवला होता. परंतु आठवत असेल आपल्याला तर मधल्या कालावधीमध्ये पदवीधरच्या आमदारांनी सुद्धा एस टी पी प्लांट तर तिथंच होणार असं सुद्धा इन कॅमेरा स्टेटमेंट दिल्याचं मला काही माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे आमची भूमिका कोण काय म्हणतं म्हणून नाही, आम्ही जनतेप्रती बांधील आहोत. जनतेने आमच्यावरती जो विश्वास टाकलाय त्यानुसार आम्हाला काम करायचंय. त्यामुळे एस टी पी प्लांटची जी जागा आहे ती आम्ही ठरवणार आहे. भविष्यामध्ये एस टी पी प्लांटला जी नगरपालिकेला सीओ साहेबांना सुद्धा सूचना दिल्यात का ती जागा आम्ही ठरवणार. उद्या यांच्या बगल बच्च्याच्या फायद्यासाठी एस टी पी प्लांटची जागा खरेदी विक्री होणार नाही, तर त्याच्यामध्ये सुद्धा यांचा हेतू पुन्हा सगळ्यांना तपासावा लागेल. त्यामुळे एस टी पी प्लांट त्या ठिकाणी होणार नाही. दुसरी जागा ज्यावेळेस आमचे जावेद भाई असेल, गणपुले साहेब असेल, महायुतीचे सर्व आमचे पदाधिकारी असेल, हे सगळे चर्चा करून तो पुढील निर्णय होईल.
सर, त्याचबरोबर यंग नॅशनलचा देखील एक कोटीचा निधी आणला म्हणून गाजावाजा झाला, मोठं स्वागत झालं, मात्र दहा दिवसानंतर काम चालू होऊन पुन्हा ते बंद स्थगित झालेलं आहे. काय नेमकं त्याला कारण असेल आणि तुम्ही त्याच्यासाठी काय प्रयत्न कराल अशी जनतेची अपेक्षा आहे?
यंग नॅशनल ग्राउंडचा निधी हा महायुती सरकारच्या कालावधीत आलाय. केंद्रामध्ये सरकार दोन हजार चौदा पासून महायुतीचं आहे. महायुतीचे कार्यकर्ते आणि संगमनेरकरांना सुद्धा माहिती आहे. दोन हजार आता ज्यावेळेस परिवर्तन झालं, पुन्हा महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, त्यावेळेस शिवसेनेचे मुख्य नेते तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या माध्यमातून, पालकमंत्री आदरणीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून तो निधी आलाय. त्यामुळं चाळीस वर्ष काय यांना निधी आणता आला नाही, हा माझा त्यांना प्रश्न आहे. व त्यांनी जनतेला संभ्रमित करण्याचा प्रयत्न करू नये. लवकरच ज्या पद्धतीने एक एक कामाचं संगमनेरमध्ये आम्ही सुरुवात केली आहे त्या पद्धतीनेच नॅशनल ग्राउंड संदर्भात सुद्धा पुढील अधिवेशन कालावधी संपल्यानंतर किंवा त्याच्यामध्ये वेळ मिळाल्यानंतर तिथं आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी येऊन त्या कामाची सुरुवात करू देऊ. फक्त एवढाच भासवण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न होतो. त्याला कारण असं आहे काही जे ठेकेदार आहेत हे अजून यांचे बगल बच्चे, त्यामुळे आपल्या माध्यमातून ठेकेदार नाही सांगू इच्छितो, विनाकारण संभ्रमित होण्याचा प्रकार करू नका, अन्यथा आपल्या बाबत भरपूर तक्रारी आहेत. त्या तक्रारीनुसार आपल्याला वेळप्रसंगी काळ्या यादीमध्ये टाकण्याचा सुद्धा आम्हाला विचार करावा लागेल. त्यामुळं या भागातील जनतेला मी या निमित्ताने आवाहन करेल का एस टी पी प्लांट असेल, नॅशनल ग्राउंडचा विषय असेल, तर अजिबात संभ्रमित होऊ नका. महायुतीच्या माध्यमातूनच हे कामं सुरू आहेत. भविष्यात सुद्धा महायुतीच्या माध्यमातूनच आपल्या भागातील सर्व विकास होणार आहे.